हॅलो, नमस्कार. मी दत्ता रामचंद्र नवगणे, विकृत. आता आपण इथे जे उभे, हा बहुप्रतीक्षित, लोकांच्या मनात असलेला, खूप दिवसांनी लोक जे ज्याची वाट पाहतायत, आतुरतेने वाट पाहतायत, असा हा ब्रिज आपला ईस्टर्न एक्सप्रेस हायवे, कन्नमनगर गोदरेजचा जो हायवे तो आणि पलीकडे लाल बहादूर शास्त्री मार्ग, LBS मार्गला जोडणारा हा ब्रिज आहे. खूप वर्षानंतर हा तयार झालेला ब्रिज आहे, पण चांगला मस्त एकदम फर्स्ट क्लास चांगल्या क्वालिटीचा ब्रिज तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता की आवाजरोधक जे असतात पॅनल्स, ते सुद्धा इथे इन्स्टॉल केलेले आहेत. म्हणजे आजूबाजूच्या ज्या इमारती आहेत त्यांना इथे चालणाऱ्या गाड्यांचा आवाजांमुळे त्यांना काही कसले त्रास होणार नाहीये. ही एक चांगली व्यवस्था केली आहे. खूप कमी ब्रिजवर असते ही व्यवस्था. आणि हा रोड आम्ही आता एक्सप्रेस हायवेवरनं पूर्ण ब्रिजवरून LBS मार्गपर्यंत गेलो. ब्रिज ऑलमोस्ट पूर्ण 98% पूर्ण पूर्ण झालेला आहे. लाईटी सुद्धा तुम्ही बघू शकता. अडाणीच्या लाईटी, इलेक्ट्रिकल पोल्स इरेक्ट केलेले आहेत. ब्रिजचं काम चांगले आहे. आता पाहिलं तर तसे चांगल्या क्वालिटीचं काम झालेलं दिसतंय. पॅनल्स वगैरे चांगले लावलेले आहेत. व्यवस्था चांगली आहे. हँडओव्हर करण्याची प्रोसेस कंप्लीट होईल असं मला वाटतंय.